नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, Charches Karan Ki या आपल्या मराठी पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपल्या बरोबर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे अध्यक्ष Shri. सुनील भाऊ रासने आहेत. त्यांच्याबरोबर आज आपण संवाद साधणार आहोत. तर सुनील भाऊ, नमस्कार आणि जय गणेश.
जय गणेश, जय.
आमच्या चॅनलला वेळ दिल्याबद्दल पहिले प्रथम आपले मनपूर्वक आभार. तर आता यावर्षी राज्य शासनाने आपला गणेशोत्सव याला राज्य महोत्सवाचा दर्जा दिलेला आहे. तर या पार्श्वभूमीवर सर्वात पहिले आपल्याला परत एकदा शुभेच्छा.
Thank you.
आणि आम्हाला थोडंसं हे तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की आपली खूप मोठी कारकीर्द आहे. दगडूशेठ गणपती हलवाई मंदिराचं हे जे मंडळ आहे, सुवर्णयोग तरुण मंडळ, तर आम्हाला हे जाणून घ्यायचंय की एक लहानपणापासून आपण ह्या मंडळाबरोबर काम करत आहात, तर एक कार्यकर्ता ते अध्यक्ष हा जो आपला प्रवास आहे, ही जर्नी आहे, त्याच्याबद्दल थोडं आपल्याकडून आम्हाला जाणून घ्यायचंय. तर आपल्या शब्दात थोडं आपण जर सांगू शकलात.
सांग. जय गणेश. मी Sunil Rasne, Dagdusheth Halwai Ganpati Trust अध्यक्ष. मी जो हा प्रवास आहे माझा, मी साधारण 12-13 वर्षाचा असल्यापासून आणि किंवा किंबहुना लहानपणी फार की ज्या त्यावेळे मग मांडव टाकला की मग तेव्हापासून आमच्या शाळेच्या सुट्ट्या व्हायच्या, त्यामुळे शिक्षण वगैरे काही झालं नाही आमचं. की कायम समाजसेवेत आम्ही त्या बाप्पाच्या सान्निध्यात म्हणजे महिना महिना आम्ही सुट्टीत घ्यायचो. लहानपणापासूनच मला ह्या गणपतीची किंवा आमचे जे तात्यासाहेब गोडसे मामा रासने आणि त्यांचे सर्व सहकारी हे जे काम करायचे त्याचं अट्रॅक्शन आम्हाला खूप असायचं. मी आणि माझे मित्र, माजी अध्यक्ष दिवंगत अशोकभाऊ गोडसे, हे आम्ही पूर्ण वेळ या गणपतीच्या कामात किंवा यांच्या आमचे जे तात्यासाहेब आणि मामासाहेब होते हे वर्षभर कार्यरत राहायचे. हळूहळू हळू ही गणपती बाप्पाच्या याच्यामध्ये आम्हालाही खूप म्हणजे लहानपणी आम्हाला हाकलून द्यायचे की यायचं नाही, म्हणजे लहान मुलांना जसं हे करतात, बाबा तू इकडे यायचं नाही, पण चोरून छुपवून आम्ही त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आमचं डेकोरेशन बनायचं त्या ठिकाणी आम्ही जायचो. पूर्वी 10 दिवसाचा उत्सव होता. 10 दिवसामुळे उत्सव म्हणजे हा खूप अगदी आम्हाला आनंदाचा की आम्ही 2-2 दिवस झोपायचो नाही, जागरण आणि सतत काम करत राहायचं. म्हणजे कामं त्यावेळी इतकी होती की नारळ घेणे, मंडप झाडणे, पार मंडपापासून तर पार जिथं गणपती बाप्पा बसतो तिथून तर पार बेलबाग चौकापर्यंत संपूर्ण झाडायची जबाबदारी हे कार्यकर्ते उचलायचे. त्यावेळी कमी कार्यकर्ते होते आणि ते आम्ही रात्रंदिवस सतत पहाटे ज्यावेळी अथर्व शीर्षाला मुलं यायची त्या मुलांना पाठ पुसून घेणे, पाठ बसायला त्यांना देणे, त्यांना प्रसाद वाटणे. ते झाल्यानंतर सगळं कार्यक्रम सकाळचे अभिषेक चालायचे पहाटे 5 वाजल्यापासून तर 6 वाजेपर्यंत जे अभिषेक चालायचे त्याचं सगळं नियोजन हे आम्ही करायचो. आणि ते झाल्यानंतर भाविकांना जेव्हा दर्शनाला सोडायचे तर त्यांचे नारळ तोरण घेणे ही कामं आम्ही खूप करायचो. खूप आनंद वाटायचा आणि त्यात झोप काही यायची नाही. पण मंडपाच्या बाहेर गेले की झोप येणार, पण मंडपाच्या आत आलं तर झोप नाही. आम्ही मंडप सोडायचोच नाही, कारण एवढी असं काही ठरवून आम्ही काही केलेलं नाही. पण तो बाप्पा इतकी आम्हाला सेवा करून घेतली की माझ्यासारखा भाग्यवान मीच आहे. पुढं जसं जसं एक वाढत गेलं तसं तात्या मामांच्या याच्या खाली त्यांच्या अंडर मी आणि अशोक भाऊ आणि आमची टीम हे सगळे काम करायचो. त्यांनी सांगायचा, त्यांनी आदेश द्यायचा आणि आम्ही ते काम पूर्णत्वाला न्यायचो. असं करत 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 ही मंदिर 84 साली हे मंदिर बांधायची संकल्पना आमचे तात्यासाहेब गोडसे यांनी एक केली आणि ती साकार झाली. मग मंदिर आले. मंदिर आल्यानंतर मंदिरामध्ये आमचे वडील दिगंबर रासने, माजी उपाध्यक्ष या संस्थेचे, ते मंदिर पूर्ण बघायचे.
तात्यासाहेब गोडसे हे तिथं रात्री 4-4 वाजेपर्यंत हे गप्पा मारत ही मंडळी बसायची. तर अशातून हे मंदिर वाढत गेलं. या बाप्पाची सेवा म्हणजे मी रोज रात्री बाप्पाचं मंदिर साफ करणे, बाप्पाच्या समोरचा जो परिसर आहे तो झाडून घेणे, अशी सगळी कामं करायचो. देवाला दागिने घालायचं काम करायचो. नंतर पेटी मोजायची, जे दक्षिणा पेटी यायची त्यावेळे पहिल्या वेळे म्हणजे 1200 रुपये दानपेटीत दर आठवड्याला यायची. पहिली पेटी मोजली त्यावेळी त्यात 1200 रुपये होते फक्त. आणि आता आज याचा विस्तार वाढलेला आहे. हा विस्तार इतका वाढला आहे की आता जवळजवळ 30-35 लाख रुपये आठवड्याला येतात. म्हणजे 1200 रुपयापासून तर आज 35 लाखापर्यंत ही दानपेटी मी अजूनही माझ्या याच्याखाली सगळेजण मोजतात. आणि हे जे मंदिर मोठं नंतर झाले, पण त्याच्यासाठी आमच्या मंडळाचे कार्यकर्ते, आमचे भाऊ हेमंत रासने यांनी प्रयत्न करून या जो आत्ता हे मंदिर विस्तारीकरण जे आहे त्यासाठी त्यांनी कॉर्पोरेशनकडून जी जागा घेऊन देऊन त्यांनी ते नगरसेवक झाले. आणि नगरसेवक झाल्यानंतर ही मोठी जागा झाली, मग मोठं मंदिर आलं, मग ते स्टाफ वाढला, सगळं वाढलं. पण लहानपणी खूप कष्ट केले आम्ही आणि देवाने आमच्याकडून चांगली सेवा करून घेतली. आणि तात्यासाहेब गोडसे, मामासाहेब रासने, आप्पासाहेब सूर्यवंशी यांच्यासारखे जी लोकं होती हे सगळे हिशोब पाणी किंवा पैसा जो देवाचा येतोय याच्यासाठी एकदम चोख होते. कुठलंही इथं म्हणजे आर्थिक जे आहे सगळं चेकद्वारे पेमेंट होतं. आणि याच्या हा जो मंदिराचा विस्तारीकरण वाढलं तसं वाढत गेलं. मग 84 साली देवदासींच्या मुलांना संगोपन केंद्र या ठिकाणी पहिलं सामाजिक जे कार्य आहे हे या मंडळाचं ते आहे. त्यासाहेब त्यावेळच्या लोकांनी ते केलं आणि त्याचं उद्घाटन करून जवळजवळ त्यावेळेस 125 मुलं वेश्यांची ही आपण संस्थेने ही दत्तक घेतली. दत्तक घेऊन त्यांना जिथपर्यंत शिक्षण करायचे त्यांना मेन माणसामध्ये आपल्या आणलं. वेश्यांचे मुलं पण आज खूप चांगले शिकले आणि आपल्यासारखेच ते आज इज्जतदार म्हणून ते राहतात ते. तर याच्यामागे थोडक्यामध्ये जे आहे की पूर्वी जी वर्गणी आहे गणपती मंडळाला जे द्यायचे ते वेश्या सगळ्यात जास्त वर्गणी हे वेश्या द्यायच्या. मग त्यांच्या प्रित्यर्थ तात्यासाहेबांनी सांगितले की ह्या लोकांनी आत्तापर्यंत आपल्याला खूप सहकार्य केले, तर यांच्यासाठी ही परतफेड करावी म्हणून त्यांची मुलं दत्तक घेऊन त्यांना चांगल्या स्थितीत आणलं, आपल्यासारखं बनवले. ही फार मोठी कल्पना तात्यासाहेबांनी केली आणि हे खरंच म्हणजे आश्चर्य आहे की नाहीतर ते मुलं काय गुन्हेगार वगैरे झाले असते, तर ते आपल्या मेनस्ट्रीममध्ये आले, चांगले शिकले, सवरले. आता ती लोकं आपल्या आयांना घेऊन हे स्वतः वेगळे राहतात, त्यांच्या आयांना सुद्धा त्या व्यवसायातून बाजूला करून ते चांगल्या ठिकाणी राहतात. आज आपल्यासारखी इज्जत त्यांनाही मिळते. म्हणजे हा फार मोठा या गणपती बाप्पाने दिलेला जो आमचा कामाचा जो हा मेन आहे, हे फार आपल्याला म्हणजे कौतुकास्पद आहे की हे मोठं काम त्यावेळे, ज्यावेळे एवढे पैसे नव्हतेच आपल्याकडं, त्यावेळे हे कार्य केलेले. अशी धडपडणारी ही माणसं आणि प्रामाणिकपणे काम केल्यामुळे आज प्रामाणिकाचं फळ म्हणजे हा गणपती बाप्पा आत्ता जगभर पोचलाय. आणि जगामध्ये हा म्हणजे तात्यांचा सारखा प्रयत्न असायचा की हा माझा बाप्पा घरोघरी गेला पाहिजे, सगळीकडे गेला पाहिजे. आणि त्यांची जी कल्पना आहे तीच आम्ही पुढं त्यांनी जे जे जसं रचून दिलेले कामाचं त्या पद्धतीनं आम्ही आणि आमचे सहकारी सगळे त्या पद्धतीनंच आम्ही काम करतोय. आणि आज जगभरात ह्या बाप्पाची ख्याती आहे. कुठेही जा, जवळजवळ 174 देशांमध्ये परदेशात या बाप्पाची मूर्ती स्थापन होती. अनेक मिलिटरी स्पॉट जे आहेत भारतामध्ये, ज्या बॉर्डर आहेत त्या ठिकाणीही आपण या मूर्ती पाठवतो आपण. त्यामुळे हा जगभर बाप्पा पोहोचलेला आहे. आणि हे सगळं कार्यकर्त्यांचं जे श्रेय आणि प्रामाणिकपणा जो आहे त्याच्यामुळे हा बाप्पा आज जगभरात पोचला. किलोनी सोनं येतं याच्या बाप्पाकडं. पैसेही आहेत. पैसे आम्ही सगळे जितके पैसे येतात त्यातले 25% धार्मिक कार्यक्रमांना आम्ही खर्च करतो, 75% हे सामाजिक कार्याला करतो. सामाजिक कार्य तर आमच्या पहिल्यापासून चालूच आहे. आणि दगडूशेठचं आम्ही ज्या वेळेत आम्ही ज्या वेळा आम्ही आलो, म्हणजे आमचे वडील किंवा आमचे तात्यासाहेब गोडसे, आप्पासाहेब सूर्यवंशी हे जेव्हा नंतर गेल्यानंतर ही जबाबदारी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर आली आणि तो आमचा माइलस्टोन ठरला. आम्ही अभ्यासिका ही चालू केली. आम्ही जवळजवळ 500 मराठी माध्यमाची मुलं ही दत्तक घेऊन त्यांना जिथपर्यंत शिकायचे ते पहिलीपासून म्हणजे अगदी मॉन्टेसरीपासून घेतलेले आहेत. आणि ज्यांना जेवढं शिकायचं त्यांचं शिक्षण हे 550 विद्यार्थ्यांचं आत्तापर्यंत जवळजवळ 10,000 मुलं या योजनेतून बाहेर पडलेली आहेत की जे चांगल्या स्थितीत, आणि ही गरीब लोक, गरीब मुलं आम्ही दत्तक घेतलेली सगळी, काच पत्रा गोळा करणाऱ्यांची मुलं, अशी मुलं ती दत्तक घेऊन, किंवा ज्यांना आई नाही, वडील नाही, आजी सांभाळतीये, अशी विद्यार्थी आम्ही हे दत्तक घेऊन त्यांना शिक्षण दिलं. आणि शिक्षणाबरोबरच त्यांना चांगलं म्हणजे आज एक स्वारगेटच्या ठिकाणी म्हणजे चांबारी काम करणारा जो मनुष्य आहे त्याचा मुलगा आम्ही दत्तक घेतला. त्याचा मुलगा दत्तक घेतल्यानंतर तो हुशार होता आणि हुशार होऊन तो शास्त्रज्ञ म्हणून आज आपल्या देशात गौरव आहे की तो त्या इस्रोला जॉईन झाला. म्हणजे इतकं त्याने शिक्षण केलं पुढं. त्याला आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही जेवढी मदत पाहिजे तेवढी केलेली आणि आज तो इस्रोला शास्त्रज्ञ झालेला आहे आणि भारताचा प्रतिनिधी म्हणून परदेशात जे या सायंटिस्ट लोकांचं जे हे असतं त्याच्यामध्ये तो निवड झालेली आहे त्याची. म्हणजे इतका मोठा झालेला आहे, जवळजवळ 7 डॉक्टर्स झालेले आहेत या योजनेमधून. ते डॉक्टर यातले काही डॉक्टर आपल्या ससूनमध्ये 5 डॉक्टर आहेत आणि 3-4 जणांनी जे आहे ते स्वतःचं वैयक्तिक चालू केलेले आहे. असे हे उदाहरणार्थ मी 2-3 हे सांगितले. असे अनेक विद्यार्थी चांगल्या चांगल्या पोस्टला याला गेलेले आहेत. ह्या या बाप्पाचं वैशिष्ट्य आहे. बाप्पाच्या शिक्षणाच्या पैशाचा उपयोग हा माणूस घडवण्यासाठी जो होतो. म्हणजे तात्यासाहेब आमचे चांगले सांगायचे सारखे, जे का रंजले गांजले, तर त्या पद्धतीचंच काम हे दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट करतोय. आणि याच्यातूनच आज तात्या, मामा, आप्पा आणि आमचे मित्र अशोक भाऊ हे गेल्यानंतर ही जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर आली आणि त्याचा अध्यक्षपदाचा मान मला मिळाला. तो मला आनंद तर हा होणारच, अध्यक्ष आणि तेही दगडूशेठचा अध्यक्ष म्हणल्यावर खूप अगदी आनंद, म्हणजे इतका आनंद झाला आणि लोकांना झाला. आपण सेवेकरी बाप्पाचं प्रत्येक म्हणजे आम्ही पहिली जे म्हणजे साफसफाई झाडूपासून तर देवाच्या मुकुटापर्यंत सर्व सेवा आपली बाप्पाने आमच्याकडून करून घेतली आणि ते मला अध्यक्षपद मिळाले. जरी अध्यक्षपद मिळालं तरी माझं काम मी काही सोडलेलं नाही, ती सेवा माझी अखंड चालू आहे. आमच्या दगडूशेठतर्फे अनेक उपक्रम चालू आहेत, ससूनमध्ये उपक्रम चालू आहे, जेवण देतो आपण प्रत्येक जे इथं जे पेशंट आहे त्या पेशंटला जेवण द्यायचं काम दगडूशेठपासून होतं आहे. जर अजून बालसंगोपन केंद्र आहे, तिथं काच पत्रा गोळा करणारे विद्यार्थी आहेत, वृद्धाश्रम आहे, थोडक्या पैशात वृद्धाश्रम आहे अगदी. आमच्या इथं जो स्टाफ आहे एवढा, त्या सगळ्या स्टाफचे जे मुलं आहेत त्यांचं शिक्षण आमची संस्था करते आणि जो प्रायव्हेट स्टाफ आहे त्यांनासुद्धा आम्ही शिक्षणासाठी 5,000 विद्यार्थ्यामागं आम्ही त्यांनाही देतो. म्हणजे अशा पद्धतीची कामं या ट्रस्टमार्फत चालत आहेत. याच्यापुढं आम्हाला जो आता इथून पुढं जे आमचे उपक्रम आहे, गोशाळा आहे, जे आपले धार्मिक विधी वगैरे आहे याच्यासाठी शिकण्यासाठी त्या शाळा पण आपण घेतोय. हे 36 एकर जमीन आपण ट्रस्टची घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी हे सगळे प्रकल्प जे आहेत हे या ठिकाणी आणणार आहेत की एक गणपती बाप्पा त्याच्या पैशाचा कसा सदुपयोग करायचा हे आमच्या लोकांनी जे आम्हाला शिकवलं तेच आम्ही पुढं चालू ठेवलेले. त्यामुळंच इथल्या कुठल्याही पैशाला किंवा कुठल्याही दागदागिने यांना हात लावलेला नाही, त्यामुळेच हा एवढा वाढलेला दिसतोय. प्रामाणिकपणा आणि कष्ट हे या गणपती बाप्पाचं काम करायचं हे वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळेच तो फुलला आणि वाढला आहे. आज साधारण 125 लोक आमच्या इथं काम करतात आणि बाप्पाकडे अनेक किलो म्हणजे जवळजवळ 50 एक किलोच्या वरती सोनं आहे, चांदी आहे. तर याचा सगळा उपयोग हा समाजासाठीच करतोय आम्ही. आणि जे कार्य आमचे 12 ॲम्ब्युलन्स आहे, म्हणजे वैद्यकीय क्षेत्रात सुद्धा आम्ही खूप काम करतोय. 12 ॲम्ब्युलन्स या टोटल फ्री आहे, पुणे शहरामध्ये टोटल फ्री देतो आणि बाहेर न्यायचं असेल तर ते नाममात्र किमतीत आम्ही त्या बाहेर पाठवतो. अशा पद्धतीने अनेक ऑपरेशन्स जे गरिबांना परवडत नाही अशी मोफत करून देतो आम्ही. जवळजवळ एका वर्षात 19,000च्या वर ऑपरेशन आणि उपाय असे दोन्ही आम्ही मागच्या वर्षी केलेले आहेत. ते सतत त्याच्यासाठी आमचं वेगळी व्यवस्था आहे. मग लोकांना शिक्षण आणि आरोग्य याविषयी आम्ही सध्या जास्त जोर देतोय आणि त्यामुळं अनेक 174 हॉस्पिटलचे आमचं टाईप आहे आणि ते नाममात्र याच्यात काही जण आमच्याकडून गेलेल्या पेशंटचे ऑपरेशन करतात किंवा आमच्याकडून गेलेलं हृदयाचे असो, ते लहान मुलांना होल असतं, अशी मोफत ऑपरेशन जहांगीर, रुबीसारखे जे हॉस्पिटल आहेत ते सुद्धा आम्हाला या कामात मदत करतात आणि या सर्वांच्या मदतीनेच हा ट्रस्ट पुढे चालला आहे आणि अशी अनेक कामं या संस्थेकडून होत आहेत. आणि हा सगळा म्हणजे कार्यकर्त्यांनी केलेलं प्रामाणिक कष्ट, त्याच्यामुळे हा दगडूशेठ गणपती बाप्पा इतका फुलला आहे आणि आज हा जगभरात पोचला आहे.
तर धन्यवाद सुनील भाऊ, आपण एवढी मोलाची माहिती आम्हाला दिली. म्हणजे अगदी तुम्ही 10-12 वर्षाचे असल्यापासून चा जो प्रवास सुरू झाला, तुम्ही सांगितलं की मंदिर झाडण्यापासून आणि गणेशोत्सवात अगदी बारीक बारीक कामं करण्यापासूनचा जो प्रवास सुरू झाला, अध्यक्षपदाच्या खुर्चीत बसलेला आहात, तरी तुम्ही पुन्हा पुन्हा हा पॉइंट तुम्ही सांगितला की सेवाभाव हा जो आमच्या गुरुजनांनी किंवा गुरुवर्य लोकांनी जो एक पायंडा पाडून दिलेला आहे, या सेवाभावाच्या वृत्तीतूनच आम्ही सगळे कार्यकर्ते वर आलेलो आहे आणि त्याच भावनेनी पुढेही हा ट्रस्ट आपण चालवतो आहोत. पण भाऊंनी हा पॉइंट वारंवार सांगितला की जो पैसा लोकांकडनं बाप्पाच्या दानपेटीत येतोय तो पैसा परत लोकांपर्यंतच आपण पोचवतोय वेगवेगळ्या रूपातून. त्यांनी जे विविध उपक्रम सांगितले ते लोकांच्याच फायद्यासाठी, लोकांना उपयोगी पडतील अशा प्रकारे हेल्थ केअर असेल किंवा वृद्धाश्रम असतील, शाळा असतील, ॲम्ब्युलन्स असतील, त्या रूपांनी हा पैसा परत लोकांपर्यंत आपण पोचवायचा प्रयत्न वेळोवेळी करतो आहोत. आपल्या चॅनलची जी सुरुवात आहे ती ह्या स्तुत्य उपक्रमापासून आणि ह्या अशा दगडूशेठ बाप्पांच्या आशीर्वादाने होतंय, याच्यापेक्षा जास्त मोठा आनंद नाहीये. तर सुनील भाऊ, आपले परत एकदा धन्यवाद आमच्या चॅनलला आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गणेशोत्सव अगदी थोड्या दिवसांवर पोचलेला आहे आणि त्या सगळ्या घाई गर्दीत सुद्धा भाऊंनी थोडा वेळ आपल्यासाठी दिला. खूप खूप धन्यवाद.